Raver लोकसभेच्या आखाड्यात उच्च शिक्षित उमेदवार व अभियंता संजय ब्राह्मणे यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी जाहीर केली आहे. संजय ब्राह्मणे यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे उद्या बुधवार दिनांक 3 मे रोजी भुसावळ दौऱ्यावर येत आहेत. प्रकाश आंबेडकर यांचे हेलिकॉप्टरने सकाळी ठीक 10:30 वाजता बियाणी मिलिटरी स्कूल येथे आगमन होणार असून श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत बुधवारी सकाळी 11 वाजता शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर जाहीर सभा होत आहे. सभेच्या दृष्टीने अचूक नियोजन करण्यात आले आहे. सभा मंडपाची आयोजकांकडून व उमेदवार संजय ब्राह्मणे यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
उद्या श्रद्धेय बाळासाहेब रावेर लोकसभे येथे प्रचार फेरीसाठी येत आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये जिल्हाध्यक्ष संविधाई, युवा जिल्हाध्यक्ष बाळाभाऊ पवार यांनी अथक मेहनत घेऊन सर्व परवानग्या वगैरे मिळून उद्याचा कार्यक्रम आमचा 90% यशस्वी झाला आहे आणि उद्या त्या 10 टक्क्याची भर पडली की आमचा हा कार्यक्रम 200% यशस्वी होईल व पूर्ण समाजामध्ये, पूर्ण मतदारसंघामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आदरणीय बाळासाहेबांना ऐकण्यासाठी व बाळासाहेब कसे दिसतात बऱ्याच लोकांनी पाहिलं नसेल नवीन मंडळींनी, ते त्यासाठी खूप जनसमुदाय इथे येईल व उद्याची सभा ही ऐतिहासिक अशी सभा ठरणार आहे.
पूर्ण जिल्हाभरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सगळेच पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे समर्थक व कार्यकर्ते वाट बघत होते की बाळासाहेब कधी येतील आणि संबोधित करतील, जेणेकरून निवडणुकांच्या कालावधीमध्ये माजलेला जो काही रणसंग्राम असतो, अफवांचा बाजार असतो, तर या सगळ्यांना कशा पद्धतीने शांत करता येईल. उद्या पूर्ण रावेर लोकसभा क्षेत्रातून 9 तालुक्यामधून एक 15 ते 20 हजार कार्यकर्त्यांचा जथ्था आत्ताच्या क्षणाला रेडी आहे आणि उद्या नक्कीच या आकड्यामध्ये भर पडेल, कारण आदरणीय बाळासाहेबांवर प्रेम करणारा सर्व संविधानवादी आणि लोकशाहीवादी हा नक्कीच या सभेला उपस्थिती लावणार आहे. यापेक्षा मी म्हणेन की उद्याचं भाषण आणि उद्याची सभा ही आमच्या गळ्यात विजयाची माळ टाकणारी ठरू शकते.